काल 14 तारखेला सायंकाळी 8:30च्या सुमारास मौजे नागद, पोलीस स्टेशन कन्नड ग्रामीण या ठिकाणी शुभम रणवीर राजपूत, वय वर्ष 24, याचा तिथेच त्याच परिसरात राहणारा अमोल निकम याच्याशी काही कारणास्तव भांडण झाले. तू या भागात कशाला फिरायला येतो वगैरे वगैरे. आणि ते भांडणाचा परिसरण मग इतर त्याचे मित्र जे आहेत निकमचे, त्याचे नातेवाईक सचिन निकम, शंकर निकम यांनी त्याला काठीने मारहाण केली. त्यासोबतच आपल्याला एक ऋषी निकम, अविनाश निकम, बंडू राजपूत आणि सतीश राजपूत हे सुद्धा त्या भांडणात सामील झाले. आणि त्यापैकी अमोल निकम याने त्याच्या हातात एक धारदार शस्त्र होतं, त्या धारदार शस्त्राने शुभम राजपूत यास तलवारीने वार केला आणि त्याच्या मानेवर वार केला. तो सिरियस जखमी झाला होता आणि हॉस्पिटलमध्ये त्याला मृत घोषित करण्यात आलं.